नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, मला एका जणांनी एक कमेंटमध्ये प्रश्न विचारला की म्हणे साहेब, pcr आणि MCR मध्ये काय फरक असतो? खूप महत्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचशा वेळेस आपण जेव्हा याच्यामध्ये वावरत असतो समाजामध्ये, बऱ्याच वेळेस आपल्या कानावरती न्यूज चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या कानावर पडत असतं की अमक्या अमक्या आरोपीला pcr झाला, अमक्या अमक्या आरोपीला MCR झाला, 4 दिवसाचा pcr झाला, 3 दिवसाचा pcr झाला किंवा 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी झाली. अशा पद्धतीच्या बातम्या आपण न्यूज चॅनल किंवा आपण बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्या कानावरती पडत असतात. परंतु बऱ्याचशा लोकांना pcr आणि MCR ही काय भानगड आहे ही प्रत्यक्ष त्यांना पुरेपूर माहिती नाहीये. या दृष्टिकोनातून त्यांनी जो प्रश्न विचारला की pcr आणि MCRच्या संदर्भामध्ये सर आम्हाला माहिती द्या, pcr आणि MCR ह्या काय गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये काय फरक असतो. तर बघा, जेव्हा केव्हा गुन्हा घडतो, गुन्हा घडल्याच्या नंतर आरोपीला आता pcr आणि MCR ही संज्ञा ज्या या दोन संज्ञा ह्या क्रिमिनल लॉशी संदर्भित आहे, म्हणजे फौजदारीच्या संदर्भामध्ये आहे, याचा सिव्हिलचा काही संबंध नाही. हे क्रिमिनल लॉच्या संदर्भामध्ये आहे pcr आणि MCR. बघा, जेव्हा कधी गुन्हा घडतो पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद होते. जेव्हा नोंद झाल्याच्या नंतर जेव्हा आरोपीला अटक केलं जातं, अटक केल्याच्या नंतर पोलीसवाल्यांकडं पोलिसांकडं दोन प्रकारच्या याद्यामध्ये असतात, त्यांच्याकडे दोन प्रकारच्या याद्या त्यांना कोर्टामध्ये हजर करावं लागतात, एकतर pcr किंवा MCR. आता pcr म्हणजे काय? जेव्हा एखाद्या आरोपीने गुन्हा केला आणि गुन्हा केल्याच्या नंतर त्या आरोपींची, आता बघा, याच्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे की कुठल्याही आरोपीला अटक केल्याच्या नंतर पोलीस स्टेशनवाल्याला किंवा पोलिसांना त्याला न्यायालयामध्ये 24 घंट्याच्या आतमध्ये हजर करावं लागतं. आता त्याला 24 घंट्याच्या आतमध्ये हजर करायचं म्हटल्याच्या नंतर त्यांना सगळी प्रोसिजर करायला बराच वेळ लागतो पोलिसांना, त्याच्यामुळे त्यांना त्या 24 घंट्यामध्ये त्यांना तपास करण्यासाठी वाव मिळत नाही किंवा बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्यांना ती माहिती मिळत नाही, त्यांचा तपास पूर्ण होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय त्याच्यामध्ये तरतूद दिलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पोलीस काय करतात, त्याला अटक करतात आणि 24 घंट्याच्या आतमध्ये त्याला न्यायालयामध्ये हजर करतात. मग आता अशा परिस्थितीमध्ये पोलिसांचा जर तपास पूर्ण झालेला नसेल 24 घंट्याच्या आतमध्ये, जुन्या CRPC मध्ये 167 मध्ये दिलेलं आहे आणि 24 घंट्याच्या आतमध्ये जुनी CRPC मध्ये कलम 57 नुसार त्यांना 24 घंट्याच्या आतमध्ये प्रोड्यूस करावं लागतं, असे त्याच्यात तरतुदी दिलेल्या होत्या. मग काय करते पोलीसवाले, त्याला काय करते, कोर्टामध्ये हजर करतात. पोलीसवाल्यांना जर वाटलं की आपल्याला याची अजून गरज आहे, याचा ताब्या घेण्याची आपल्याला गरज आहे, याच्याकडून आपल्याला बरीचशी माहिती घ्यायची आहे किंवा याच्याकडून काही गुन्ह्याच्या संदर्भामध्ये जप्त करायच्या गोष्टी, तर अशा परिस्थितीमध्ये पोलीस काय करतात, त्याचा pcr मागतात. आता pcr जास्तीत जास्त किंवा 14 किंवा 15 दिवसाचा pcr मागता येतो. जुन्या CRPC नुसार 15 दिवसाचा pcr तुम्ही मागू शकता. मग अशा परिस्थितीमध्ये काय होतं, तुम्ही कोर्टामध्ये pcr यादी नेता आणि त्याच्या आरोपीची 4 दिवसाची, 3 दिवसाची, 5 दिवसाची जी काय तुम्हाला आवश्यकता वाटेल पोलीसवाल्यांना तेवढा pcr मागता. pcr मागणं म्हणजे पोलीस कस्टडी रिमांड, त्याचा अर्थ आहे pcrचा पोलीस कस्टडी रिमांड म्हणजे पोलिसांकडे ताबा मागतात पोलीसवाले, त्यालाच pcr म्हटलं जातं. त्याच्यानुसार काय करतं कोर्ट, कोर्टाला वाटलं की बाबा आरोपीची पोलिसांना माहिती गोळा करण्यासाठी किंवा काही जप्त करण्यासाठी किंवा तपास करण्यासाठी याची गरज आहे आरोपीची, तर अशा परिस्थितीमध्ये जज काय करतात, जज त्यांची pcr मंजूर करतात, म्हणजे पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करतात. म्हणजे 1 दिवसाची, 2 दिवसाची किंवा 3 दिवसाची, ते सगळं जजेसच्या मनावर असतं किती दिवसाची त्याला pcr द्यायचा किंवा किती दिवसाचे पोलीस कस्टडी रिमांड द्यायची, 3 दिवस, 4 दिवस. सरासरी पोलिसांनी मागितल्यापेक्षा अर्धी त्यांना pcr दिला जातो. उदाहरणार्थ पोलिसांनी 7 दिवसाचा मागितला तर 4 दिवसाचा, 3 दिवसाचा असा pcr कोर्ट मंजूर करतं. हे झालं नॅचरली. अशा परिस्थितीमध्ये pcr मागतो. म्हणजे pcr म्हणजे पोलिसांना तपास करण्यासाठी पोलिसांच्या ताब्यामध्ये त्या आरोपीची मागणी करतात, त्याला pcr म्हणतात. आता याच्याच अपोजिट दुसरी संज्ञा आहे. बघा, आता एखाद्या गुन्ह्यामध्ये काय असतं, पोलिसांना अटक केला आरोपी, आरोपीनं काय केलं, अटक केल्याच्या नंतर त्याच्याकडून ज्या गोष्टी होत्या 24 घंट्याच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी कबूल केल्या किंवा त्या सगळ्या गोष्टी त्यांनी पोलिसाला सांगितल्या. त्याच्याकडे कुठल्याही प्रकारची रिकव्हरी, ताबा वगैरे जे काही पोलिसांना जप्त करायचं होतं त्यांनी पोलिसाला देऊन टाकलं. आता पोलिसांना तपास करण्यासाठी त्याची कुठली आवश्यकता नाही, त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये त्या आरोपीचा पुढील तपास करण्यासाठी त्या आरोपीची काही आवश्यकता नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये पोलीसवाले काय करतात, त्या आरोपीची MCR यादीसह कोर्टासमोर हजर करतात. म्हणजे MCR म्हणजे मॅजिस्ट्रियल कस्टडी रिमांड, म्हणजे त्या व्यक्तीला न्यायालयीन कोठडीची मागणी करतात. म्हणजे ह्या व्यक्तीची आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आता तपासासाठी या व्यक्तीची आम्हाला गरज नाहीये, त्यामुळे या आरोपीला आता तुम्ही जेलमध्ये पाठवून द्या. मग अशा हजर केल्याच्या नंतर याच्यामध्ये जज काय करतात, त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडीमध्ये रिमांड करतात. जेव्हा केव्हा आरोपीला pcr मध्ये MCR मध्ये हजर केलं जातं, आरोपीला MCR ची ऑर्डर जेव्हा कोर्ट करतात त्या क्षणी आरोपीला जामीन घेण्याचा अधिकार मिळतो. म्हणजे तो व्यक्ती कोर्टामध्ये त्याची जामीन अर्ज दाखल करू शकतो जेव्हा कधी MCR झाल्याच्या नंतर. मग तो MCR कोर्टाची ऑर्डर झाली MCR ची की लगेच आरोपीला अटक करून जर हजर केला आणि MCR ची ऑर्डर झाली तर लगेच आरोपीला जामीन अर्ज त्या ठिकाणी देता येतो. परंतु जामीन देणं किंवा न देणं हे सर्वस्वी त्या कोर्टावरती अवलंबून आहे आणि त्या आरोपीवरती कुठल्या कलमा लागल्या त्याच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. जर कदाचित खालच्या कनिष्ठ न्यायालयाला जर त्या कलमामध्ये जामीन देण्याचा अधिकार नसेल तर अशा परिस्थितीमध्ये सरासरी वकील त्याचे जामीन अर्ज खालच्या कोर्टामध्ये दाखल करीत नाही, त्याला जेलमध्ये जाऊ देतात आणि नंतर त्याचा जामीन अर्ज वरच्या न्यायालयामध्ये सेशन कोर्टामध्ये दाखल करतात. त्याचं कारण असं असतं की खालच्या कोर्टांना त्या कलमामध्ये जामीन देण्याचा अधिकार नसतो, त्याच्यामुळे त्याचं काय करतात, जेलमध्ये पाठवतात. परंतु जर गुन्ह्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी जर शिक्षा असेल, अशी कलम जर त्या आरोपीला लागली असेल तर त्या आरोपीला लगेच तात्काळ जामीन मिळू शकतो.
तोच
कदाचित कधी कधी 7 वर्षाच्या पेक्षा कमी शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा खालचे कोर्ट जामीन देत नाही, घ्यावं लागते.
वरच्या कोर्ट दोन गोष्टी
क्लिअर झाल्या. आता तिसरा प्रश्न असा pcr आणि MCR कळलं असेल तुम्हाला, पोलिस कस्टडी रिमांड, MCR म्हणजे मॅजिस्ट्रियल कस्टडी रिमांड, म्हणजे न्यायालयीन कोठडी आणि पोलीस कोठडी मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर.
की म्हणजे
परंतु बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न पडतो की मग सर pcr मागितल्याच्या नंतर pcr मध्ये आरोपीला जामीन घेण्याचा अधिकार आहे का? तर pcr मंजूर केलेला असताना आरोपीला जामीन अर्ज दाखल करता येत नाही किंवा त्याचा जामीन मंजूर केला जात नाही. हा अलिखित नियम आहे, लिहिलेलं कुठं नाहीये. परंतु pcr मध्ये जामीन दाखल करण्याचा आणि जामीन घेण्याचा अधिकार आरोपीला मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की जर कोर्टाने pcr मंजूर करताना कोर्ट काय विचार करतं की पोलिसांना याची आवश्यकता आहे, आणि जर त्याच दिवशी वेगळ्या अँगलना वकिलाने जर जामीन अर्ज दिला आणि जर जामीन अर्ज मंजूर केला pcr मध्ये, एकीकडं तुम्ही pcr मंजूर करता, एकीकडे जामीन मंजूर करता, तर ही ऑर्डर कोर्टाची कॉन्ट्राडिक्टरी ऑर्डर होऊ शकते. त्याच्यामुळं जेव्हा केव्हा जज हे pcr देतात, त्या PCRच्या कालावधीमध्ये त्याचा जामीन अर्ज दाखल जरी केलेला असला तरीही तो रिजेक्ट केला जातो किंवा टेनेबल नाही म्हणून सांगितलं जातं. अशा पद्धतीचं हे pcr आणि MCR ची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेली. खूप छोटी संज्ञा आहे पण याचा अर्थ खूप मोठा आहे. त्याच्यात अजूनही बरीचशी माहिती आहे, परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आपल्याला जो प्रश्न विचारला होता की pcr आणि MCR ही काय भानगड आहे सर, तर हे pcr आणि MCR ही या गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर त्याची माहिती सांगितली. अजूनही जर तुम्हाला याच्या संदर्भामध्ये काही जर वेगळा प्रश्न पडला असेल तर तुम्ही तो या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि तुमच्या मनात आलेला प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी त्याचा 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.